22, 2301 रुपया, 2300 रुपये, 2311 रुपये, 2311 रुपये, 2311 रुपये, 2311 कोणी घेतलाय रे?
शापू.
एवढे करतात.
2311 रुपये बीट झाली शापू.
कमी आता द्या ठेव. 1151 रुपये, 1201 रुपये, 1301 रुपये, 1401 रुपये, 1501 रुपये, 1601 रुपये, 1701 रुपये, 1801 रुपये, 2001 रुपये, 2101 रुपये, 2201 रुपये, 2401 रुपये, 2501 रुपये, 2601 रुपये, 2701 रुपये, 2801 रुपये, 2801 रुपये, 2901 रुपये, 3001 रुपये, ते 1 रुपये, 3101 रुपये, 3111 रुपये, 3151 रुपये, 3201 रुपये, 3201 रुपये, 3211 रुपये, 3225 रुपये, 3251 रुपये, 3251 रुपये, 3301 रुपये, 3301 रुपये, 3301 रुपये बाबा.
अशोका कोथंबीर. व्हरायटी कोणती? व्हरायटी कोणती? 3301 रुपये बीट झालं.
काय होईल बघू पुढं. मान 2500 चल.
पुन्हा अशोका कोथंबीर.
2501 रुपये, 2601 रुपये, 2701 रुपये,
27.
पुन्हा अशोका कोथंबीर.
2801 रुपये, 3001 रुपये, 3101 रुपये, 3201 रुपये, 3301 रुपये, 3301 रुपये जास्वलकर.
3301 रुपये बीट झाली.
ए, शापू घ्या, शापू घ्या, शापू घ्या, चला.
शापू.
चला, शापू घ्या, चांगली आहे. 1251 रुपये, 1301 रुपये, 1501 रुपये, 1601 रुपये, 1701 रुपये, 1801 रुपये, 2001 रुपये, 2101 रुपये, 2101 रुपये, 2201 रुपये, 2211 रुपये, 2251 रुपये, 2251 रुपये, 2260 रुपये, 2301 रुपये, 2311 रुपये, 2351 रुपये, 2351 रुपये, 2351 रुपये कानडकर.
शापू. 2351 रुपये बीट झालं शापू. चला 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 चला.
1551 रुपये, 1601 रुपये, 1611 रुपये, 1651 रुपये, 1701 रुपये, 1711 रुपये, 1711 रुपये, 1725 रुपये, 1725 रुपये, 1725 रुपये घेवडे.
अशोका कोथंबीर. 1725 रुपये बीट झाले अशोका कोथंबीर.
1551 रुपये, 1551 रुपये, 1601 रुपये, 1601 रुपये, 1611 रुपये, 1651 रुपये, 1651 रुपये वडगार.
परत अशोका कोथंबीर. व्हिडिओ बघतो बरं का मी रोज. कुठले? 1651 रुपये बीट झालं. 1651 अशोका कोथंबीर. अरे कुठे गेला?
2201 रुपया, 2001 रुपया, 2101 रुपया, 2201 रुपया, 2301 रुपया, 2401 रुपया,
अशोका कोथंबीर.
कवठेचे आम्ही, कवठे आम्ही, काटकर गणेश.
2501 रुपया, 2601 रुपया, 2701 रुपया, 2801 रुपया, 2901 रुपया, 3001 रुपया, 3101 रुपया, 3201 रुपया, 3201 रुपया, 3201 भगवान शेठ.
मला या ना व्हिडिओ मध्ये.
अशोका कोथंबीर 3201 रुपये बीट झाली.
त्याला कळाले कळाले. चला चला चला, घ्या गाव फुलाला.
गावठी कोथंबीर.
ए, बोलो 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 बोलो.
सांगा थोडा वेळ घेतो ना मी.
अरे राजी चांगली.
गावठी कोथंबीर, गावठी कोथंबीर आहे. काय बाजारभाव भेटतो पाहूया.
501 रुपया, 501 रुपया, 601 रुपया.
थोडा माल हलका आहे थोडा.
601 रुपया.
आखुडे.
601 रुपया, 601 रुपये बोला काढते.
601 रुपये भेट झाली.
101 रुपया, 1301 रुपया, 1401 रुपया, 1401 रुपया, 1451 रुपये, 1501 रुपया, 1501 रुपया, 1551 रुपये, 1601 रुपया, 1601 रुपया, 1601 रुपया, विशाल भवन.
गावठी कोथंबीर 1601 रुपये भेट झाली.
1601 रुपया, 1611 रुपये, 1611 रुपये, 1611 रुपये, 1600.
गावठी कोथंबीर.
1651 रुपये, 1700.
थोडा माल फुला आलेला आहे. गावठी कोथंबीर आहे.
1801 रुपया, 1851 रुपये, 1901 रुपया, 2001 रुपया, 2001 रुपया वाकर.
2001 रुपये बीट झालं गावठी कोथंबीर. अशोका कोथंबीर.
किती आहे दादा नाना? एवढे एकेच आहे.
फ्लावर कोण घेते फ्लावर?
मागे खाते नाही किती? बरं ठीक आहे. 2101 रुपया, 2201 रुपया.
क्वालिटी माल आहे, अशोका कोथंबीर.
2401 रुपया, 2401 रुपया, 2501 रुपया, 2601 रुपया, 2701 रुपया, 2801 रुपया, 2801 रुपया, 2901 रुपया, 2911 रुपये, 3001 रुपया, 3011 रुपये, 3011 रुपये पंपगत.
3011 रुपये बीट झाली. अशोका कोथंबीर आहे.
चला रे, चला रे, चला रे. 500 एक रुपया, 1101 रुपया, 1201 रुपया, 1301 रुपया, 1501 रुपया, 1601 रुपया, 1701 रुपया, 1701 रुपया, 1701 रुपया, 1751 रुपये, 1751 रुपये, 1801 रुपया, 1801 रुपया, 1801 रुपये, 1901 रुपया, 1911 रुपये, 2001 रुपया, 2001 रुपया, 2011 रुपये, 2101 रुपया, 2101 रुपया, 2101 रुपया वाचतात.
2101 रुपये बीट झाली अशोका कोथंबीर.
राहिले का इथं? ए, इथं राहिले. चला चला, इकडे राहिले इकडे.
पावसामुळं आज जुनं मार्केट आहे मेन, त्यामध्ये लिलाव घेण्यात आलेली आहे.
ए नाना, अरे कोथंबीर पातळ कर ना दादा, फार गरम झाले.
101 रुपया, 1601 रुपया.
अशोका कोथंबीर.
1651 रुपये, 1651 रुपये, 1651 रुपये, 1701 रुपया, 1701 रुपया, 1711 रुपये, 1711 रुपये, 1711 रुपये घेवडे काय.
अशोका कोथंबीर 1711 रुपये बीट झाली.
1 रुपया, 1811 रुपये, 1901 रुपया, 1911 रुपये, 1951 रुपये, 1900.
अशोका कोथंबीर.
1951 रुपये सोनेकर.
1951 रुपये बीट झाली.
1001 रुपया, 1011 रुपये, 1101 रुपया, 1201 रुपया, 1301 रुपया, 1401 रुपया, 1501 रुपया, 1601 रुपया, 1701 रुपया, 1801 रुपया, 1801 रुपया गोरा.
गावठी कोथिंबीर. गावठी कोथिंबीर 1801 रुपये बीट झाली.
1001 रुपया, 1011 रुपये, 1051 रुपये, 1101 रुपया, 1151 रुपये, 1201 रुपया, 1251 रुपये, 1301 रुपया, 1351 रुपये, 1351 रुपये, 1351 रुपये, विशाल बॉल.
गावठी कोथिंबीर. 1351 रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
1651 रुपये, 1700.
अशोका कोथिंबीर.
1801 रुपया, 2001 रुपया, 2101 रुपया, 2201 रुपया, 2301 रुपया, 2401 रुपया, 2501 रुपया, 2601 रुपया, 2701 रुपया, 2801 रुपया, 2901 रुपया, 3001 रुपया, 3100.
अशोका कोथिंबीर. सुपर माल आहे.
3201 रुपया, 3201 रुपया, 3211 रुपये, 3251 रुपये, 3251 रुपये, 3251 वाटण.
3251 रुपये बीट झाले अशोका कोथिंबीर. चांगला क्वालिटी माल होता. पुन्हा अशोका कोथिंबीर आहे. पाहूया काय बाजारावर भेटतो.
2001 रुपया, 2501 रुपया, 2501 रुपया, 2501 रुपया, 2601 रुपया, 2701 रुपया, 2801 रुपया, 2901 रुपया, 2901 रुपया, 2901 रुपया.
2901 रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर.
जास्वंद काय चल नाही मला टाकते जास्वंद काय आता क्वालिटी जास्वंद. 1001 रुपया, 1101 रुपया, 1301 रुपया, 1401 रुपया, 1401 रुपया गावाने.
गावठी कोथिंबीर आखूड होता थोडा माल.
शेट फोडून टाकव.
1401 रुपये बीट झाले. 1401 गावठी कोथिंबीर आखूड माल होता.
2500.
अशोका कोथिंबीर. अशोका कोथिंबीर चांगला माल आहे हा देखील. बघूया काय बाजारभाव भेटतोय. क्वालिटी माल आहे.
51 रुपये, 1801 रुपया, 2001 रुपया, 2101 रुपया, 2201 रुपया, 2501 रुपया, 1 रुपया, 2701 रुपया, 2801 रुपया, 2901 रुपया, 3001 रुपया, 3200 1 रुपया, 3300 1 रुपया, 3401 रुपया, 3401 रुपया, 3401 रुपया.
3401 रुपये बीट झाली. 3401 रुपये बीट झाली. परत अशोका कोथिंबीर 3401 रुपये बीट झाली. शेकडा 20 आहे. ओके.
चांगला माल आणलाय.
भाऊ, काय माल आणलाय आज?
दाना.
दाना आहे काय? किती किती जोड्या आणल्या दुपटून?
2000.
2000 आहे ना? काय अजून बीट नाही झाली ना?
नाही.
बीट नाही झाली. 2000 जोडी उपटून आणली. किती खर्च आलाय 2000 जोडी उपटून आणायला?
2000 जोडी उपटून आणायला जवळजवळ 10,000 एक रुपये खर्च आला.
10,000 एक ना? कोणती व्हरायटी? अशोका का?
अशोका वरायटी.
अशोका व्हरायटी आहे. 10,000 रुपये किती खर्च आला?
10,000 रुपये.
आणि भांडवल किती झालं टोटल?
टोटल भांडवल 20च्या आसपास गेला असेल.
20,000 टोटल ना?
हा.
आणि कुठले तुम्ही?
कवठे आम्ही.
कवठे आमायचे. चांगले.
गणेश नगर.
गणेश नगरचे का? अरे वा, अरे वा, चांगलं आहे. तुम्ही माल आणलाय उपटून, चांगलं आहे, चांगला बाजारभाव भेटन.
नाही, इकडं 3200 3300 चालू आहे. मग आज काय माहिती आता कसं.
3200 3300 चालू आहे ना? चालतंय.
धन्यवाद.
धन्यवाद. ओके.